जन आशीर्वाद दौऱ्यात नायगाव विधानसभा मतदारसंघात शिवराज पाटील होटाळकर यांना प्रतिसाद. जन आशीर्वाद दौऱ्याला फिरत असताना मतदारांनी मतदारसंघाचा विकास झाला नसल्याचे सांगत अख्खं गाव फिरवून दाखविला. गडगा आणि कोपरा या गावातील कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात शिवराज पाटील होटाळकर यांना भावी आमदाराच्या रूपाने पाहत आहे, अशा भावना मतदारांनी व्यक्त केल्या आहेत. यावेळी सुरेश पाटील खंडगावकर, महेश देशपांडे, प्रदीप पाटील पवळे, गुलाब पाटील सोमठाणकर, गजानन पाटील, योगेश पवळे, मारुती भाकरे, सुधाकर पाटील आमलापुरे, गिरीधर हते, मलकू अप्पा, रामदास भाकरे, हनुमंतराव पाटील भाकरे, खलील सय्यद आदी उपस्थित होते. निळकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.